नमस्कार मित्रांनो, आज आपण चालले खेकड्याला. माझ्याबरोबर सुहास पंड आहे, दिनेश भाई. चला जाऊया खेकड्याला. ही आपले झिरपी. ठेव ठेव का? पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे. तुम्ही भेटलेली आहे.
बारकी गेली एकदम.
बघा.
धर रे. आपण ह्याला जाऊया.
ठीक आहे, चल.
डायरेक्ट गेला. आहे काय?
धर, धर, धर.
अरे हो, ये लवकर ये.
काय ना, सावकाश ये, ये सावकाश. पाणी भरपूर आहे.
भेटली का?
भाई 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 भाई, भेटली ना?
पांढरा खेकडा.
नको. भाई भाई भाई, ये है अस्सल. धर, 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 धर. आहे. सुरेश भाई, धर, मोबाईल पकड. दाखव, नीट दाखव.
मित्रांनो, चावलं आहे. हा. हो, हो. तिथूनच करायचं. चावलं? हा. मित्रांनो, चावले बघा. सुहास, सावकाश ये रे. दिनेश भाई.
हो काय? हो, या, शेठ या.
वाकून जायला लागतं. भैया, भैया. लवकर, लवकर, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. ही पण चावल. चला तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या वाटेवर आलेलो आहे. चला, आता भेटू. जास्त काही भेटले नाहीत, एक मोठी भेटले, मीडियम साईजच्या आहेत बाकीच्या. थोडं भेटतात, थोड्याशा आपण आता भाजायला भाजूया थोड्याशा. तर भरपूर भेटले रे, म्हणजे नाही म्हणता ना.
भरपूर भेटले.
<laughs> मस्त की आपण आता किरव्या भाजणार आहेत.
तिला मारा ना पाहिजे. हा. खेकडा भेटेल आहे भुजी. चला, आईला अंडा घालून दे, ना.
आता फक्त चटणी आणि मीठ फक्त थोडं आणायचं विसरलो घरातून. ते जर असतं ना एकदम मस्त एकदम झालं असतं बघा. ही आम्ही लहानपणीपासून एकदम लहान, ज्या टायमाला लहान असायचो ना त्या टायमाला आम्ही भरपूर खायचो, खूप मजा यायची खायची. जे आता इथे पडतंय हे याला मादं म्हणतात त्याला. हे जे पडतंय ना हे त्याला मादं म्हणतात. आपण ते सरायच्या टायमाला जे आपण खेकड्या पकडतो ना या आता या टायमाला, ते बघा हे आता भात कापणीच्या टायमाला याला म्हणतो पकडलं. आणि हे खेकडे आता खायला हे
जरा मोठा काढ,
हम्म?
मोठा काढ म्हणजे आंगड्या पण खाता येतील रे.
सगळ्यात मोठा काढू आहे.
हा.
तोच चावला मला. तो जरा ये रे.
दाखवा तुम्ही.
ठीक आहे. बरोबर कॅप्चर करतो.
चिंबोरी.
आपल्याकडे चिंबोर नाही.
हा.
आंगडा दाखव ना, आंगडा त्याचा हे हे
केवढा डेंगा आहे.
आंगडा आंगडा.
आंगडा बोलतो आंगड्याला, त्याला आंगडा बोलतो आंगडा. हा तर मग मला त्याला केलं चालत नाही लगेच टाका त्याला.
हे बघा मटणापेक्षा मस्त लागतं हे खायला. आणि खूपच गावचे लोक आहेत ना त्याला खूप एन्जॉयने खातात बघा.
काय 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 म्हणतात? गांगा आंगडा, आंगडा म्हणतात आमच्याकडे याला. गिरणीचा आंगडा बघा केवढा.
श्रावणमध्ये मी काहीच खात नाही बघा, नाहीतर मी हे जर आहे ना याला फोडायला पण नसेल डायरेक्टली खाल्लं असतं असं, कारण खूप आवडतात हे. म्हणजे हा मस्त खायला.
मस्त झालं.
ओ बाबा,
एक आंगडा घे.
खरंच मजा वेगळी ना.
जी सुख आहे ना, हे सुख आहे ना, हे सुख कुठंच भेटणार नाही.
हम्म? हम्म.
हे फक्त कोकणामध्येच भेटू शकतं फक्त.
त्यांना काढ भाई, हिचा काढ बघा.
काय इझी आहे का? पूर्ण याला सगळ्या बायका येतील ना कपडे धुवायला.
हा पेंद्यामध्ये चटणी आणि मीठ टाकायचं, पण आपल्याकडे आता आहे नाही, तर आपण आता असं झालं होतं रात्रीचा फेरफटका मारण्यासाठी, तर आता काढतोय आणि खातोय आता बघा कसं ते. आणि हे बघा, हे याला मादं म्हणतात त्याला. हे किरवीचं आहे ना, हे खूपच मस्त एकदम चांगलं लागतंय बघा ते. याच्यामध्ये चटणी आणि मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आणि खायचं. जरा खाऊन बघा या थोडं,
ऑमलेट पेक्षा भारी.
हम्म?
खाऊन बघा थोडं.
मसाला मसाला होते.
बस खाली इथं खाऊन बघ. हा याच्यानंच खा, त्याच्यात.
आंगड्यात खा.
जगात भारी, फक्त एकच भारी, कोकण नगरी. असं वाटतं की आपण भूताच इथे <laughs> हे भूतार का खातोय आपण असं. कारण कोकणामध्ये एकदम फुल एकदम किस्सा म्हणायचा म्हटलं ना तर कोकणामध्ये रात्रीच्या ठिकाणी भूत भरपूर बाहेर पडतात. आपल्या तर भेटलेच नाही अजून कुठे.
हे कवी
आणि हे हे आपण कवी.
आम्ही खवी जाऊ. हा, आम्ही खवी जाऊ ना. चला तर मित्रांनो, आता आपली पार्टी झालेली आहे. आता भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुला काय बोलायचं काय?
नाही काय.
<laughs> बाय.